साताऱ्यातील बावधन गावची प्रसिद्ध बगाड यात्रा 19 मार्चला पार पडत आहे. या यात्रेत छत्रपती udayanraje भोसले हे आवर्जून उपस्थिती लावतात. दरवर्षी छत्रपती घराण्याच्या वतीने या यात्रेच्या दिवशी ढोल ताशांसह पारंपरिक वाद्य आणि फटाक्यांची मोठी आतिषबाजी केली जाते. मात्र काही वर्ष ही परंपरा खंडित झाली होती. आज खासदार udayanraje भोसले यांची बावधन ग्रामस्थांनी भेट घेऊन ही परंपरा पुन्हा सुरू करावी अशी विनंती केली. यावर खासदार udayanraje भोसले यांनी सकारात्मक प्रतिसाद देत ही परंपरा यापुढील काळात सुरू राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी बावधन ग्रामस्थांनी खासदार udayanraje भोसले यांचे आभार मानले आहेत.
भेटायसाठी आलो. मी मदन भोसले. खरं तर बावधन हे महाराजांचं गाव आणि महाराजांचं गाव असल्यामुळं त्या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं ढोल असू दे, दारुगोळा असू दे, हा त्यांचा पूर्वीपासूनचा मान आहे आणि ते आम्हाला त्या ठिकाणी हा पैशाचा मान देत असतात, दारुगोळा देत असतात आणि ते भेटण्याकरता आम्ही महाराजांच्याकडं आलेलो आहे. महाराजांना यात्रेचं देखील निमंत्रण द्यावं या उद्देशानं आम्ही संपूर्ण गाव या ठिकाणी वाजत गाजत त्यांना त्यांचा सत्कार आणि त्यांना सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.